नमस्कार, मी तृप्ती पालकर. Doctor Tumchya Ghari मध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आज आपल्या सोबत आहेत डॉक्टर श्रीकांत कुऱ्हाडे. डॉक्टर कुऱ्हाडे यांचं स्वागत करूयात. सर, खूप खूप स्वागत आहे. सरांची ओळख कार्यक्रमाला सुरुवात करण्याआधी मी करून देते. खरं तर डॉक्टर श्रीकांत कुऱ्हाडे हे अत्याधुनिक वैद्यकीय तंत्रज्ञानाचे जाणकार आणि रोबोटिक सर्जरी क्षेत्रामधील आघाडीचे तज्ज्ञ म्हणून परिचित आहेत. पंधरा वर्षापेक्षाही अधिकचा काळ अनुभव आणि शेकडो यशस्वी शस्त्रक्रिया आणि रुग्णांचा दृढ विश्वास हे त्यांच्या वैद्यकीय कारकिर्दीचं वैशिष्ट्य आहे. त्यांनी आपलं एम बी बी एस आणि एम एस जनरल सर्जरी हे शिक्षण प्रतिष्ठित वैद्यकीय संस्थेमधून पूर्ण केलेलं आहे. त्यानंतर त्यांनी एफ एन बी या मिनिमल इन्व्हेसिव्ह सर्जरीचं अत्युच्च पदवीसुद्धा प्राप्त केलेली आहे. या फेलोशिपमुळे त्यांनी लेप्रोस्कोपी आणि रोबोटिक शस्त्रक्रियेमधील अद्ययावत कौशल्यही आत्मसात केलं आहे. यासोबतच त्यांनी फाल्स इन रोबोटिक सर्जरी आणि फॅरिस ही विशेष फेलोशिपसुद्धा पूर्ण करून रोबोटिक सर्जरीमध्ये आपली निपुणता मिळवलेली आहे. डॉक्टर कुऱ्हाडे यांचा रोबोटिक सर्जरीमध्ये विशेष रस असून त्यांनी हार्निया, अपेंडिक्स, पित्ताशय, कोलोरेक्टल आणि पेल्विक शस्त्रक्रियांमध्ये अपूर्व यश मिळवलेलं आहे. रोबोटिक तंत्रज्ञानाच्या मदतीनं अधिक अचूक आणि कमी त्रासदायक अशा शस्त्रक्रिया ते सातत्यानं करतात. चला तर मग कार्यक्रमाला सुरुवात करूयात. सर, रोबोटिक शस्त्रक्रिया किंवा सामान्य शस्त्रक्रिया या दोघांमध्ये नेमका फरक का असतो?
सामान्य शस्त्रक्रियेमध्ये आपण जेव्हा ऑपरेशन करतो तेव्हा पोटामध्ये कट केला जातो आणि रोबोटिक शस्त्रक्रियेमध्ये काय होतं की आपण छोटे छोटे होलद्वारे पोटाची शस्त्रक्रिया करतो. त्याच्यामुळे पेशंटला जे होणाऱ्या वेदना किंवा त्रास हे अतिशय कमी असतात. पेशंट डिस्चार्ज घरी डिस्चार्ज घेऊन लवकर घरी जाऊ शकतो आणि रक्तस्रावही अतिशय कमी होतो.
अच्छा सर, रोबोटिक शस्त्रक्रिया आणि पारंपरिक शस्त्रक्रिया यांच्यामध्ये फरक नेमका काय आहे आणि दोघांमध्ये अचूकता कुठल्या शस्त्रक्रियेच्या माध्यमातून साधता येऊ शकते?
जर आपण पाहिलं तर रोबोटिक शस्त्रक्रियेची अचूकता ही नॉर्मल शस्त्रक्रियेपेक्षा दहा पट अधिक जास्त असते. कारण आपण जेव्हा रोबोटिक शस्त्रक्रिया जेव्हा म्हणतो त्या ठिकाणी जे आम्हाला व्हिजन जे असतं किंवा जे आपल्याला पेशंटच्या पोटामध्ये जेव्हा आपण दुर्बीण टाकून जेव्हा बघतो ते दहा पटीने मोठ्या प्रमाणात दिसतं नॉर्मल डोळ्यांपेक्षा. त्याचबरोबर ते थ्री डायमेन्शनल असतं, त्यामुळं क्लॅरिटी ही खूप जास्त असते आणि जेव्हा आपल्याला गोष्टी अतिशय चांगल्या दिसतात तेव्हा आपली शस्त्रक्रिया ही अतिशय चांगली होते. त्याच्याचबरोबर रोबोटिक शस्त्रक्रिया जेव्हा आपण करतो, रोबोटिक इन्स्ट्रुमेंट जे असते ते सर्जन कंट्रोल केले केले जातात आणि आपण नॉर्मल मनुष्यामध्ये कुठला तरी एक हात महत्त्वाचा असतो, जसं की त्याला आपण डॉमिनंट हँड म्हणतो. जेव्हा आपण रोबोटिक शस्त्रक्रियेद्वारे जेव्हा कन्सोलवर बसून आम्ही दोन्ही हातांनी जेव्हा शस्त्रक्रिया करतो तेव्हा आमचा डावा हात आणि उजवा हात दोन्ही त्याच पद्धतीने करता येतात. त्यामुळं जसं आपण म्हणता येईल त्याला आपण बायडेक्स्ट्रिटी, हे दोन्ही हातांचं स्किल हे वाढतं. त्याचबरोबर रोबोटिक इन्स्ट्रुमेंट जे असतात ते आपण जसं हा हातांची मुवमेंट करतो तसे रोबोटिक मुवमेंट हे आपल्या हाताची मुवमेंट सारखे ते करत असतात, त्यामुळं त्याची अचूकता किंवा प्रिसिजन हे दहा पटीने जास्त असतं.
सर, रोबोटिक शस्त्रक्रियेमध्ये सर्जनचा किती सहभाग असतो?
तर बऱ्याचदा प्रश्न पेशंट पण असे प्रश्न विचारतात की सर, रोबोटिक सर्जरी असताना तुम्ही कुठं असाल? तर एक सर्वसाधारणतः एक समज असतो की रोबोट म्हणजे कुठलं तरी कसं ह्युमनॉइड फीचर आहे किंवा असं एक माणसासारखं काहीतरी येते आणि ते ऑपरेट करते आणि सर्जन बाहेर कुठेतरी बसून कॉफी किंवा चहा पितोय, तर तसं नसतं. तर रोबोटिक सर्जरीमध्ये इनफॅक्ट आपण जर का नॉर्मल शस्त्रक्रिया किंवा लॅप्रोस्कोपीच्या शस्त्रक्रियेपेक्षा सर्जनचा रोल हा जास्त असतो.
अच्छा.
जेव्हा की आपण लॅप्रोस्कोपीमध्ये कसं असतं की जेव्हा आम्ही लॅप्रोस्कोपिक सर्जरी करत असतो, जो कॅमेरा जो असतो तो असिस्टंटकडे असतो. रोबोटिक सर्जरीमध्ये चार आर्म असतात, त्यातला एक आर्म जो असतो तो कॅमेराचा असतो आणि त्याचा कंट्रोल पण सर्जनकडे असतो. दोन इन्स्ट्रुमेंट असतात, त्याचा कंट्रोल पण सर्जनकडे असतो. आणि चौथा आर्म जो असतो की जो टिश्यू रिट्रॅक्शनसाठी किंवा आपलं ऑपरेशन थिएटरला असिस्ट करण्यासाठी असतो, तो पण सर्जनकडे असतो. तर त्याच्यामुळं शंभर टक्के पूर्ण शस्त्रक्रिया ही सर्जनच करत असतो. रोबोटचे आर्म जे असतात ते सर्जन स्वतः बसून कन्सोलमध्ये बसून ते करत असतो, त्यामुळे मॅक्झिमम सहभाग हा सर्जनचाच असतो.
जसं की मी तुम्हाला प्रश्न विचारला की रोबोटिक सर्जरीमध्ये सर्जनचा किती सहभाग असतो, तसंच आणखीन एक प्रश्न रुग्णांच्या मनामध्ये असतो की लाईव्ह सेटअप कसा असतो?
तर रोबोटिक सर्जरी आपण आता जगामध्ये शंभरहून अधिक रोबोटिक रोबोट्स आहेत की जे ऑपरेशन करायला किंवा सर्जरी करायला मदत करतात. तर पर्टिक्युलरली मी पोटाचा तज्ज्ञ असल्यामुळे आम्हा आम्ही जो रोबोट वापरतो दा विन्सी, त्याच्याबद्दल मी थोडंसं अधिक माहिती सांगेल. तर जनरली कसं असतं की जेव्हा आपण पोटाचे ऑपरेशन जेव्हा करतो त्या ठिकाणी तीन ते चार छोटे छोटे होल केलेले असतात, त्याच्यामध्ये रोबोटिक सर्जरीचे आर्म एंगेज होतात. तर एक आर्म कार्ट असतं, रोबोटचं आर्म कार्ट असतं. दुसरं, त्या आर्मला कंट्रोल करण्यासाठी एक सर्जनचा कन्सोल असतो, ज्या ठिकाणी आम्ही जेव्हा आम्ही पेशंट त्याच्यामध्ये जेव्हा हेड इन्सर्ट करतो ते आम्हाला थ्री डायमेन्शनल मॅग्निफाईड विजन दिसते आणि त्याला आर्म्स असतात रोबोटचे. तर जे आम्ही फिंगर मुवमेंट केले की ते सेम टू सेम ते पेशंटच्या पोटामध्ये असलेले इन्स्ट्रुमेंट सेम पद्धतीने ते हालचाल करत असतात. आणि जे आम्हाला तिथं पेशंट साईडला जे काही सर्जन असिस्ट करायला असतात, असिस्टंट सर्जन असतात किंवा जे नर्सिंग स्टाफ असतात, त्यांना पण कॅमेराचं विजन मिळावं म्हणून एक विजन कार्ड असते. असे तीन कॉम्पोनंट असतात.
ओके. रोबोटिक तंत्रज्ञानाद्वारे कोणकोणत्या शस्त्रक्रिया करता येतात की सगळ्याच शस्त्रक्रिया करता येऊ शकतात?
रोबोटिक तंत्रज्ञानाद्वारे आपण अन्ननलिकेच्या इसोफेगसचे कॅन्सर असतील किंवा अकलेजिया कार्डिया असेल किंवा ॲसिडिटीचे फंडोप्लायकेशन सर्जरीज असतील किंवा जठराचे अल्सरचे ऑपरेशन्स असतील किंवा कॅन्सरचे ऑपरेशन असतील, स्वादुपिंडाचे, कॅन्सर्स किंवा पॅनक्रियाटिसचे काही सर्जरी असतात त्या आपण करू शकतो. त्याचबरोबर आतड्यांचे कॅन्सर्स, पित्ताशयाच्या सर्जरी, लिव्हरच्या सर्जरी आणि जे आपण पेल्विक सर्जरीमध्ये जसं आपण म्हणतो तसं पिशवी काढणे ज्याला आपण हिस्टेरेक्टॉमी म्हणतो, किंवा कॅन्सरच्या ज्या सर्जरी मोठ्या आतड्याच्या, ह्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया आपण रोबोट तंत्रज्ञानाद्वारे करू शकतो.
अच्छा, आणि रोबोटिक हार्निया शस्त्रक्रियेचे काय काय फायदे आहेत रुग्णांसाठी?
तर जनरली रोबोटिक हर्निया जो आपण पहिल्यांदा आपण हर्निया म्हणजे काय ते जाणून घेऊया. तर हर्निया म्हणजे काय असतं की आपल्या पोटाला काही ठिकाणी गॅप असतो, त्याच्यामधनं आतडे बाहेर येतात आणि पेशंटला पोटाला बल्ज दिसायला लागतात वेगळ्या प्रकारे. जर का बेंबीच्या ठिकाणी असेल त्याला आपण अंबिलिकल हर्निया म्हणतो, जर खालच्या बाजूला जांघेच्या ठिकाणी असेल त्याला इंग्वायनल हर्निया म्हणतो. आणि काही काही ठिकाणी समजा पूर्वी काही ऑपरेशन झालेले त्या ठिकाणी समजा जर का हर्नियाची गाठ बाहेर येत असेल त्याला आपण इन्सिजनल हर्निया म्हणतो. हे झालं बेसिक हर्नियाचं. तर बऱ्याचदा काय होतं की पूर्वी हर्नियाचे ऑपरेशन हे कट घेऊन परत त्या ठिकाणी केले जायचं, म्हणजे ज्या त्यामुळे काय व्हायचं की पेशंटला वेदना आणि त्रास जास्त असायचा. त्याच्यानंतर आलं लॅप्रोस्कोपिक तंत्रज्ञान. लॅप्रोस्कोपिक तंत्रज्ञानाद्वारे पण आपण छोटे छोटे होल करून त्याद्वारे ऑपरेशन करू शकत होतो. पण पर्टिक्युलरली काय होतं की लॅप्रोस्कोपीमध्ये जी दिसणारी जी दृष्टी आहे की व्हिजन जी आहे ही दोन टू डायमेन्शन असते, म्हणजे आपल्याला एक फ्लॅट स्क्रीनवर दिसते आणि लॅप्रोस्कोपीचे जे इन्स्ट्रुमेंट जे असतात हे अशा पद्धतीने किंवा फार तर फार पुढे मागे आणि अशी मुवमेंट असते. त्याच्या उपर जर का आपण रोबोटिक सर्जरीचं जर का पाहिलं तर त्याचे इन्स्ट्रुमेंट हे आपण माणसाचे हात कसे फिरतात तसे आतमध्ये पोटामध्ये ते हालचाल करू शकतात. त्यामुळे जेव्हा ज्या ठिकाणी हर्निया सर्जरीमध्ये जेव्हा आपल्याला तो डिफेक्ट आतल्या बाजूने क्लोज करायचा असतो तर त्याची अचूकता किंवा बिनचूकता ही रोबोटिक शस्त्रक्रियेमध्ये लॅप्रोस्कोपीपेक्षा जास्त असते. तो एक हर्निया सर्जरीमध्ये रोबोटिक तंत्रज्ञानाचा फायदा आहे. दुसरा अजून एक फायदा असा त्याच्यामध्ये बघता येईल की जेव्हा आपण दहा पटीनं जास्त मॅग्निफाईड दृष्टी आपल्याला जेव्हा रोबोटिक तंत्रज्ञानाद्वारे आपल्याला बघायला मिळते तेव्हा सर्जनचं जे प्रिसिजन असतं ते वाढायला मदत होते. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं काय असतं, जेव्हा ज्या ठिकाणी आपण हर्नियाचं डिफेक्ट असतो त्या बाजूनी नर्व्स, जसं नर्व्स म्हणजे काय असतं की समजा नर्व्सला जर काही डॅमेज झालं तर ऑपरेशननंतर वेदना राहण्याचं प्रमाण जास्त असू शकतं किंवा काही रक्तवाहिन्या पण असतात. तर हे आपल्याला जेव्हा व्हिजन चांगलं दिसतं आणि आपल्याकडे जसे की हातां रिस्टसारखे हालचाल करणारे जेव्हा इन्स्ट्रुमेंट्स असतात त्यावेळेला नर्व्सला डॅमेज होण्याची शक्यता कमी राहते. आणि त्याचबरोबर जेव्हा आपण पोटाला जेव्हा आपले जे होल केलेले असतात तर त्या ठिकाणी बिलकुल मुवमेंट होत नाही. लॅप्रोस्कोपीमध्ये काय होतं की ज्या ठिकाणी आपण होल केले त्या ठिकाणी मुवमेंट होते, त्यामुळे वरती जास्त इजा होऊन तिथं वेदना होतात. जेव्हा की रोबोटिक इन्स्ट्रुमेंट ह्या ठिकाणी फिक्स असतात आणि त्याचा पुढचा पोर्शन आहे त्या ठिकाणी फक्त रिस्टसारखं मुवमेंट असतं, त्यामुळं पेशंटला ऑपरेशन नंतर वेदना होणाऱ्या फार कमी असतात.
त्याचबरोबर जसं मी सांगितलं तसं नर्व डॅमेज आणि रक्तवाहिन्यांना डॅमेज कमी झाल्यामुळे रक्तस्रावही कमी होतो आणि पेशंट हे लवकरात लवकर घरी जाऊ शकतात. आणि नुसतंच घरी जाऊ पण नाही शकत, तर आपण लवकरात लवकर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी ते आपलं रुटीन काम पण करू शकतात.
अच्छा.
तर हे सगळे फायदे रोबोटिक सर्जरीचे आहेत हर्नियामध्ये.
अच्छा सर, लॅप्रोस्कोपी, ओपन किंवा रोबोटिक शस्त्रक्रिया यामधला योग्य पर्याय कसा निवडायचा आणि हे पर्याय निवडताना कोणत्या घटकांचा विचार करणं आवश्यक असतं?
जेव्हा की पेशंट आमच्याकडे जेव्हा येतात हर्निया प्रॉब्लेम घेऊन, त्यावेळेला पेशंटला लॅप्रोस्कोपिक, ओपन किंवा रोबोटिक सर्जरीचा पर्याय कसा द्यायचा त्याबद्दल काही घटक महत्त्वाचे असतात. सगळ्यात पहिले काही पेशंटचे रिलेटेड घटक असतात, जसे की पेशंटचं हार्ट कंडिशन कशी आहे, लंग कंडिशन कशी आहे, पेशंटचं एज काय फॅक्टर आहे, काही कार्डियक रिस्क आहे का. जर का कार्डियक रिस्क आणि बाकी जर का पेशंटचा फिटनेसचा इश्यू नसेल तर आपण पेशंटला लॅप्रोस्कोपी किंवा रोबोटिक सर्जरीचा सल्ला देतो. जर पेशंटचा रिस्क फॅक्टर जर का जास्त असेल, जसं कार्डियक फंक्शन किंवा रेस्पिरेटरी फंक्शन जर का चांगलं नसेल, तर अशा पेशंटला आपण ओपन सर्जरीचा सल्ला देतो. जेव्हा पेशंटचा हर्निया सिम्पल किंवा छोटे असतील तर त्या ठिकाणी लॅप्रोस्कोपिक सर्जरीचा पर्याय पेशंटला चूज करता येतो. पण काही ठिकाणी कॉम्प्लेक्स हर्निया सर्जरी असतात की साईज मोठा असतो, त्या केसेसमध्ये लॅप्रोस्कोपिक सर्जरीपेक्षा रोबोटिक सर्जरी ही बरी पडते. कारण काय असतं की समजा जर का डिफिकल्ट केस आहे ना, आपण लॅप्रोस्कोपीने चालू केली आणि जर का तो डिफेक्ट मोठा असेल तर त्या कंडिशनमध्ये लॅप्रोस्कोपी प्रोसिजर बंद करून ओपन सर्जरीकडे जाण्याची शक्यता जास्त असते. त्या केसेसमध्ये रोबोटिक तंत्रज्ञानाचा फायदा होऊन पेशंटला आपण ओपन सर्जरीपासून वाचवू शकतो. तर हे फॅक्टर आपण कन्सिडर केले जातात. त्याचबरोबर दुसरा एक महत्त्वाचा फॅक्टर म्हणजे की पेशंटचं लवकरात लवकर जर का त्यांना कामाला जर का जॉईन करायचं असेल, की जसे काही प्रोफेशनल आहेत की ज्यांना जर का ते लवकर जॉईन झाले, की काही बिझनेसमन असतात, काही आर्किटेक्ट्स असतात, डॉक्टर्स असतात किंवा आर्टिस्ट असतात, त्यांना जेवढं लवकर तुम्ही वर्क वर्क तुम्ही जॉईन करू शकाल तर त्यांचं त्या ठिकाणी बेनिफिट जास्त होतो. तर अशा पेशंटसाठी आम्ही रोबोटिक तंत्रज्ञानाचा वापर.
हा, मला याबद्दलच विचारायचं होतं, रोबोटिक शस्त्रक्रियेमुळे रिकव्हरीमध्ये किती फायदा होतो?
तर रोबोटिक शस्त्रक्रियेमुळे रिकव्हरीमध्ये अतिशय फायदा होतो. म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वेदना ह्या अतिशय कमी असतात. ज्या दिवशी ऑपरेशन झाले त्याच्या चार ते सहा तासानंतर पेशंट उठून चालू फिरू शकतो आणि बऱ्याचदा त्याच दिवशी संध्याकाळी किंवा नेक्स्ट डे मॉर्निंगला आम्ही पेशंटला डिस्चार्ज करतो. त्यामुळं पेशंटची रिकव्हरी फार फास्ट असते. दुसऱ्या तिसऱ्या दिवशी लोक त्यांचं ऑफिस किंवा डेली रुटीन जॉईन करू शकतात. त्यामुळं जो तुमचा अब्सेंटिझम असतं की जे आपण कामाच्या पासून दूर राहिल्यामुळे तो तुमचं आर्थिक नुकसान होणार असतं, ते पण टळतं.
अच्छा सर, रोबोटिक शस्त्रक्रियेचा खर्च एकूण किती येतो आणि त्यासाठी विमा किंवा इन्शुरन्स सुद्धा फायद्याचा ठरू शकतो का?
हो, तर याच्यामध्ये बघायला गेलं तर कुठलं पण तंत्र तंत्रज्ञान जेव्हा नवीन असतं तर त्याच्यामध्ये रोबोट हे थोडंसं महागडं तंत्रज्ञान आहे. रोबोटिक रोबोटिक जे इक्विपमेंट्स आहेत ते त्याची कॅपिटल कॉस्ट खूप जास्त असते, करोडोमध्ये असते. त्याचबरोबर रोबोटिक सर शस्त्रक्रिया सेफ व्हावी म्हणून काही ठराविक यूज नंतर त्याचे इन्स्ट्रुमेंट डिस्पोज ऑफ केले जातात.
ओके.
त्यामुळं काय होतं की जसं आपण इन्स्ट्रुमेंट वापरतो त्याप्रमाणे इन्स्ट्रुमेंटची कॉस्ट वाढते. तर रोबोटिक हर्निया सर्जरीसाठी साधारणतः आम्हाला तीन ते चार इन्स्ट्रुमेंटची गरज पडते.
हम्म. हम्म.
त्यामुळं साधारणतः नॉर्मल शस्त्र लॅप्रोस्कोपी शस्त्रक्रिया आणि रोबोटिक शस्त्रक्रियेमध्ये साधारणतः एक ते दीड लाखाचा फरक येतो.
ओके.
आता तुमचा दुसरा प्रश्न जो होता की विमा, इन्शुरन्स किंवा विमा त्याच्यामध्ये कव्हर होऊ शकतो का, तर त्याच्यामध्ये कसं असतं की ज्या बऱ्याचदा पेशंट लोकांना माहिती नसतं की जेव्हा आपण इन्शुरन्स घेत असताना की तुमची रोबोटिक सर्जरी कव त्याच्यामध्ये कव्हर होणार आहे का.
इन्शुरन्स.
तर काही स्पेसिफिक इन्शुरन्स कंपनी आहेत, जेव्हा इन्शुरन्स काढण्याच्या आधी जर का तुम्ही त्यांच्यामध्ये रायडर्स असतात, ॲडिशनल पेमेंट करून तुम्ही रोबोटिक सर्ज सर्जरीचा रायडर एक्स्ट्रा घेऊ शकता आणि त्या पॉलिसींमध्ये जनरली रोबोटिक सर्जरीचा पूर्ण खर्च समावेश केला जातो.
अच्छा
त्यामुळे जर का तुम्ही जेव्हा पॉलिसी काढ काढण्याच्या आधी जर का तुम्ही त्याच्यामध्ये रोबोटिक सर्जरीचा खर्च कव्हर होणार आहे किंवा नाही हे जर का तुमच्या एजंटला विचारून घेतलं आणि जर का तुम्ही त्याचे ॲडिशनल पैसे भरलेले असतील तर रोबोटिक सर्जरीचा पूर्ण कॉस्ट ही विम्यामध्ये किंवा इन्शुरन्समध्ये कव्हर होऊ शकते.
सर, ज्यांनी अजूनपर्यंत उपचारासाठी पुढचा टप्पा घेतलेला नाहीये अशा रुग्णांना काय सल्ला द्याल तुम्ही?
तर बऱ्याचदा काय होतं ना की हर्नियाच्या सुरुवातीला जेव्हा असतो ना तेव्हा फक्त तुम्हाला पोटाला कुठेतरी स्वेलिंग किंवा असं सूज जाणवत असते, त्या त्याच्यामध्ये वेदना नसतात. त्यामुळे बऱ्याचदा काय होतं पेशंटचं असं म्हणणं असतं की ठीक आहे आता सध्या तर काही त्रास नाही आहे, तर आपण जेव्हा त्रास वाढेल त्यावेळेला बघू. त्याच्यामुळे दोन गोष्टी काय होतात की हर्नियाचा डिफेक्ट वाढत वाढत जातो, साईज वाढत वाढत जाते आणि जी सोपी सर्जरी आहे डॉक्टरांसाठी ती क्लिष्ट होत जाते. त्याचबरोबर पेशंटसाठी पण काय होतं की जर का डिफेक्ट मोठा असेल तर त्यातनं होणारा रिकव्हरी टाईम पण वाढत जातो. त्याच्याचबरोबर दुसरा एक धोका उद्भवतो म्हणजे जर का कधी कधी काय होतं, हर्निया म्हणजे काय असतं की तो फुगा जो बल्ज असतो त्यातनं आतडी बाहेर येत असतात. कधी कधी काय होतं की आतडी त्या ठिकाणी ब्लॉक होऊन जातात आणि त्याचा रक्तपुरवठा पण खंडित होतो, त्याला आपण स्ट्रँग्युलेटेड हर्निया म्हणतो. त्या ठिकाणी काय होतं की मग आतडं काळं पडू शकतं.
हम्म.
आतडं काळं पडल्यानंतर काय होतं की आम्हाला ते आतडं कट करण्याची गरज पडते, जोडण्याची गरज पडते. मग त्याचे बरेच कॉम्प्लेक्स वाढत जातं, हॉस्पिटलमध्ये स्टे वाढतो, खर्च वाढतो आणि त्याचा थोडा जीवाला पण धोका असू शकतो.
अच्छा.
त्यामुळं जे पेशंट असे आहेत की ज्यांना हर्नियाचा त्रास आहे पण आपण उद्या बघू, परवा बघू, नंतर बघू, त्यांना मला असं कळकळीचा मेसेज द्यावासा वाटतो की त्याच्याकडे बिलकुल तुम्ही दुर्लक्ष करू नका. साधा आजार आहे पण दुर्लक्ष केल्यानंतर जर कॉम्प्लिकेशन झालं तर जीवघेणा पण ठरू शकतो.
हम्म.
त्यामुळे लवकरात लवकर आपण हर्नियाचे उपचार केले पाहिजे.
सर, पंधरा वर्षांपेक्षाही जास्तीचा तुमचा अनुभव आहे. या कार्यकाळामध्ये एखादी अशी केस आठवणीत राहिली आहे का जो अनुभव तुम्हाला प्रेक्षकांशी सुद्धा शेअर करावा असं वाटेल?
तर आता ॲक्च्युली हा हर्नियाच्या रिलेटेड नाही आहे, पण एक संभाजीनगरवरनं एक पेशंट होते की ज्यांना रेक्टल कॅन्सर म्हणजे आपला गुदद्वाराचा जो कॅन्सर असतो त्या तो होता आणि तो बऱ्या प्रमाणात संडासच्या जागेच्या जवळ होता.
अच्छा.
तर नॉर्मली आपण जेव्हा लॅप्रोस्कोपी ओपन सर्जरी करतो त्या ठिकाणी मग ते जोडणं थोडं क्लिष्ट असतं आणि मग त्यावेळेला काय करतो आपण, जोडल्यानंतर तिथनं लीक होऊ नये म्हणून आपण आतड्याचा काही भाग बाहेर काढून ठेवतो पोटावर. तर त्यांना बऱ्याच ठिकाणी हा सल्ला दिला गेला होता की तुम्हाला ऑपरेशन केल्यानंतर तुमचं संडास काही दिवस तुम्हाला बाहेर ठेवण्यात येईल. पण ते काही माझ्या पेशंटचे रेफरन्स ते आमच्याकडे आले. पुण्यामध्ये आम्ही त्यांचं रोबोटिक सर्जरी केली साधारणतः दीड वर्षापूर्वी. आणि रोबोटिक सर्जरीमध्ये एक फायरफ्लाय टेक्नॉलॉजी असते की जी वापरून आपण जेव्हा आतडं जोडतो त्याचा ब्लड सप्लाय बरोबर आहे की नाही ते बघण्यासाठी, त्याच्यामुळे लीक रेट्स एकदम कमी होतात किंवा आपण कॉन्फिडंट असतो जोडताना की लीक होणार किंवा नाही. त्याच्यामुळे त्या पेशंटचा आम्ही जे बाहेरनं आपण आयलेस्टॉमी म्हणतो की जेव्हा संडाशी जागा बाहेर काढण्याची गोष्ट असते ती टाळण्यात आली. त्याचा फायदा असा झाला की पेशंट चा एक मानसिक जो ट्रॉमा असतो कॅन्सरमुळे, कारण कॅन्सर आजार ऐकल्यानंतर लोक तसे हबकून जातात आणि त्याचा जो ट्रॉमा असतो ना की संडाशी जागा बाहेर येणं, मोठा कट्स राहणं, त्याच्यापासून पेशंटचा बचाव झाला. दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी पेशंट एकदम चांगला होऊन डिस्चार्ज झाला आणि ते आता दीड वर्ष पेशंट एकदम कॅन्सर फ्री, तंदुरुस्त आहे. त्यांचं सगळं रुटीन काम त्यांनी दहा ते पंधरा दिवसात काम चालू केलं. आणि असे काही पॉझिटिव्ह रिझल्ट्समुळे काय होतं की अजून त्यांनी अजून पेशंटला रिकमेंडेशन केलं की रोबोटिक सर्जरीचा, आणि आता वर्ड ऑफ माउथनी किंवा पेशंट टू पेशंट रेफरन्सने आता लोकांचा रोबोटिक तंत्रज्ञानावरचा विश्वास वाढत चालला आहे आणि अजून अजून पेशंट रोबोटिक तंत्रज्ञानाकडे आकर्षित होऊ लागले.
निश्चित. आणि अशा अनुभवामुळे उत्तम काम करण्याची प्रेरणा सुद्धा मिळत असते.
नक्कीच.
सर, जे तुम्ही अनुभव सांगितले आता त्यामधून एक प्रकारे काम करण्याची प्रेरणा सुद्धा मिळते आणि जेव्हा पेशंट आपल्याकडे येऊन सांगतात की मी खूप आत्मविश्वासपूर्ण आणि निरोगी आयुष्य जगायला लागलेलो आहे, त्यामुळे तो एक आनंद खूपच निराळा असतो. पण तुम्हाला काय वाटतं की भारतासारख्या आत्ताच्या विकसनशील देशामध्ये रोबोटिक सर्जरीचं भवितव्य काय असेल?
तर आता जसं मी सांगितलं तसं की सुरुवातीला आता आपण आता सध्याच्या परिस्थितीमध्ये साधारणतः एक ते दीड लाख रुपये आपल्याला एक्स्ट्रा कॉस्ट येते. पण आता नवीन नवीन रोबोटिक तंत्रज्ञान किंवा नवीन नवीन कंपनी कंपन्या ज्या आहेत त्या भारतामध्ये येऊ लागल्या आहेत. भारतामधल्याच काही कंपन्या आहेत त्यांनी इन आपले मेड इन इंडिया रोबोट्स तयार केलेले आहेत की त्याच्यामुळं जी रोबोट सर्जरीमध्ये होणारी जी गुंतवणूक आहे हॉस्पिटलची ती पण कमी होत चालली आहे. त्याचबरोबर जे इन्स्ट्रुमेंटची जी कॉस्ट आहे, डिस्पोजेबल कॉस्ट, ती पण कमी कमी होत चाललेली आहे. त्याच्यामुळं त्याच्यामुळं हा जो सर्जरीचा जो होणारा जो खर्च आहे तो हळूहळू आम्ही काही प्रमाणात नियंत्रित करू शकत आहोत.
ओके.
दुसरी गोष्ट काय होतं की लोकांमध्ये अवेअरनेस येत चाललेला आहे. इन्शुरन्स कंपन्या ह्या बऱ्या प्रमाणात रोबोटिक तंत्रज्ञानाचे फायदे बघून ते पण काही इन्शुरन्स कंपन्या पेशंटला रोबोटिक सर्जरीचे फायदे देऊ लागले आहेत.
हम्म.
त्याच्यामुळे डेफिनेटली भारतासारख्या ठिकाणी लोकांना आर्थिक अडचण असेल किंवा कॉस्ट परवडत नसेल तरी पण ही दर्जेदार आणि अतिशय सेफ तंत्रज्ञान जे आहे रोबोटिक सर्जरीचं ते पेशंटला आपण सध्या ऑफर करू शकेल असं मला वाटतंय.
हम्म. अ, या प्रयत्नांमुळे खरं तर सर्जरीचा खर्च थोडा कमी होणार आहे आणि पेशंटला ती परवडणारी सर्जरी खरंच फायद्याची ठरेल. मात्र जर इतर देशांची तुलना केली तर भारतामध्ये आता रोबोटिक सर्जरीचा विकास व्हायला सुरुवात झाली आहे, लोकांपर्यंत पोहोचण्यास सुरुवात झाली आहे. मात्र तितक्या मोठ्या प्रमाणात अजूनही लोकांना ही सर्जरी अशा पद्धतीने होऊ शकते, कमी त्रासात होऊ शकते हे माहीत नाहीये, रिकव्हरी लवकर होऊ शकते हे माहीत नाहीये. तर हे लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी काय प्रयत्न झाले पाहिजेत?
तर ते कुठलं पण नवीन तंत्रज्ञान जेव्हा मेडिकल फील्डमध्ये येतं तर त्याच्याबद्दल नेहमी आपण एक स्केप्टिझम किंवा आपल्याला डाऊट असतो की बाबा हे खरंच यशस्वी आहे का, त्याच्यामध्ये फायदे काय असतील, तोटे काय असतील. त्याचबरोबर त्याच्यामध्ये जे ॲडिशनल लागणारा खर्च आहे तो पण मग आपण केला पाहिजे का, त्याचे फायदे काय, तोटे काय, हे लोकांच्या मनामध्ये कायम संभ्रम राहतो. तर मेडिकल फील्डमधले आमच्यासारख्या डॉक्टरांचं काम आहे की पेशंटला सगळे फायदे समजून सांगितले पाहिजेत. त्याचबरोबर जसे पेशंटचे रिझल्ट येऊन पेशंट बाहेर जातील, त्यांच्या पेशंटच्या एक्सपिरियन्स जेव्हा ते जाऊन जनमानसांमध्ये शेअर करतील की रोबोटिक तंत्रज्ञानामुळे त्यांचं ऑपरेशन कसं सहज झालं, त्यांना वेदना कशा कमी झाल्या किंवा ते लवकर कसे काय ॲक्टिव्हिटी करू शकले. त्याचबरोबर जसं सर्जरीचं प्रिसिजन कमी झाल्यामुळं पेशंटला ब्लिडिंग कमी झालं किंवा जे लॅप्रोस्कोपीचं कन्व्हर्जन ओपन सर्जरीमध्ये होऊन पेशंटला जो त्रास व्हायचा तर रोबोटिक तंत्रज्ञानामुळे ओपन सर्जरीचं प्रमाण कमी झालं. अशा प्रकारचे जेव्हा पेशंटच्या याच्यामध्ये पॉझिटिव्ह न्यूज किंवा पॉझिटिव्ह विचार किंवा पॉझिटिव्ह एक्सपिरियन्सेस आपण पेशंटचे म्हणतो, असे ज्या ठिक ज्या वेळेला वाढायला लागतील त्यावेळेला डेफिनेटली रोबोटिक तंत्रज्ञानाचा ॲक्सेप्टन्स किंवा रोबोटिक तंत्रज्ञानाचा प्रेफरन्स किंवा रोबोटिक सर्जरी चॉईस ही पेशंटची बनेल. त्याचबरोबर जसं मी तुम्हाला म्हटलं तसं की ह्या काही जशा नवीन नवीन कंपन्या येतील त्याप्रमाणे आपण जर का पेशंटचा काही प्रमाणात जर का खर्च कमी करू शकलो तंत्रज्ञानाचा तर तो ॲक्सेप्टन्स येईल.
हम्म.
कारण आता आम्ही जेव्हा सुरुवातीला ओपन सर्जरी केल्या जायच्या, नंतर मग लॅप्रोस्कोपिक आलं, तर सुरुवातीला लॅप्रोस्कोपिक सर्जरीबद्दल पण पेशंटच्या मनात असायचं की अरे दुर्बिणीने व्यवस्थित होईल का, पूर्ण निघेल का, अर्धा आजार तर राहणार नाही ना.
हम्म.
आणि नंतर जसं लॅप्रोस्कोपीचे पॉझिटिव्ह रिझल्ट जसे जनमानसात गेले तर आता पेशंट येतात ते म्हणतात की बाबा आम्हाला ते कट करायचं नाही, आम्हाला दुर्बीण दुर्बिणीने किंवा लॅप्रोस्कोपीने करून द्या.
हम्म.
तसंच काही प्रमाणात रोबोटिक सर्जरीचा येईल असं मला विश्वास वाटतो. आणि दुसरं एक आहे की आता सध्या आपण जर का तुम्ही लोकांच्याकडं म्हणजे नवीन जे तंत्रज्ञान असतं, जसं की आयफोन झालं किंवा आलं, तर लोक लाख रुप दीड लाख रुपये एखाद्या फोनसाठी सहज खर्च करतात.
हो.
तर लोक हेही मी पाहिलं की आता आमच्याकडे काही पेशंटचं की त्यांचा इन्शुरन्सचा कव्हर नसतो, पण तरी ते विचार करतात की नाही सर, हे नवीन टेक्नॉलॉजी आहे आणि हे जर का खरंच चांगलं असेल तर आम्ही इझिली एक्स्ट्रा जो काही दीड ते दोन लाख रुपये आम्ही इझिली बेअर करू शकतो.
हम्म, हम्म.
तर भारतासारख्या ठिकाणी लोकांची अफोर्डेबिलिटी पण थोडी वाढते. त्यामुळं मला असं वाटतं की रोबोटिक सर्जरी हे भारतामध्ये पण नक्कीच पाय रोवेल आणि सध्याच्या सर्जरीचं फ्युचर is robotic surgery.
निश्चित. रोबोटिक सर्जरी ही निश्चितच प्रत्येक रुग्णाच्या फायद्याची आहे. शिवाय तुम्ही दिलेली माहिती सुद्धा प्रेक्षकांच्या फायद्याची निश्चित ठरेल असा मला विश्वास वाटतो. खूप खूप धन्यवाद सर, NDTV मराठीच्या या कार्यक्रमात सहभागी झाल्याबद्दल.
धन्यवाद.
तर Doctor Tumchya Ghari या कार्यक्रमामध्ये आता वेळ झाली आहे इथेच थांबायची. नमस्कार.